मतदानाचा दिवस जसजसा जवळ येऊ लागला आहे, तसतशी प्रचाराची रणधुमाळी अधिकाधिक वाढू लागली आहे. विविध प्रकारचे नेते मंडळी ठाणे शहराला आता पुढच्या आठवड्यात भेट देण्याची शक्यता आहे. दरम्यान ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे बारा मे रोजी ठाण्यात येणार आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाला ते भेट देतील. धर्मवीर आनंद दिघे यांचं दर्शन ते घेणार आहेत. राज ठाकरे ठाण्यात येत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण मनसे सैनिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील जल्लोषाचं वातावरण आहे. तसंच दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण या वादावर आता राज ठाकरे हे पडदा टाकतील असं या निमित्ताने महायुतीच्या वतीने सांगण्यात आलं आहे. राज ठाकरे ठाण्यात काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी दुपारी साडेचार वाजता राज ठाकरे ठाण्यात येणार आहेत. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.